मागेल त्या भागात टँकरने पाणी पुरवठा करण्याचा विधायक उपक्रम दिलीपराव माने विचार मंचतर्फे हाती घेण्यात आला. सध्याच्या भीषण पाणी टंचाईमुळे दिलीपराव माने विचार मंचनं अभिनव आणि विधायक उपक्रम हाती घेतला आहे. मागेल त्या भागात टँकरद्वारे पाणी पुरवठा करण्यात येईल अशी माहिती भारत आकेन यांनी पत्रकार परिषदेत दिली.
शहर व अर्धवाड भागातील सर्व नागरिकांना पाण्यासाठी वणवण फिरावं लागत आहे. त्यासाठी माजी आमदार दिलीपराव माने यांच्या युवा मंचच्या वतीने मागेल त्याला त्या भागात पाणी टँकरची सुविधा आपण आज रोजीपासून सुरुवात करणार आहोत. तरी आपण आज या प्रेसच्या माध्यमातून आपण प्रत्येक भागामध्ये एक वॉटर वॉरियर्स म्हणून आपण प्रत्येकाची नेमणूक करण्यात आलेली आहे. त्यांच्या माध्यमातून त्यांचा मोबाईल संपर्क क्रमांक आज तुम्हाला मिळेल. ज्या ज्या भागात पाण्याची टंचाई आहे, ज्या वाड्या वस्त्यांमध्ये, कालच एक सर्वेनुसार सोलापुरातील 207 वाड्यांमध्ये पाण्याची टंचाई आहे. त्यानिमित्तानं आज दिलीप माने व पृथ्वीराज माने यांच्या युवा मंचच्या माध्यमातून मागेल त्याला पाण्याची टँकर, मोफत पाण्याची टँकर देण्यात येणार आहे.
या पत्रकार परिषदेस नितीन भोपळे, सतीश मस्के, रवी कांबळे, प्रवीण साबळे आदी उपस्थित होते.